नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपली आजची जी योजना आहे mukhymantri Majhi bahin ladki योजना आहे आणि या योजनेच्या अंतर्गत आता काय प्रश्न आहेत? पहिले काय प्रश्न होते, ताई आमच्याकडे आधार कार्ड नाहीये पतीचं किंवा वडिलांचं, आम्ही कशी KYC करायची? आता त्या म्हणजे त्या प्रॉब्लेमवर सोल्युशन आलं, म्हणजे तुम्ही आता काय डॉक्युमेंट देऊ शकता हे मी काल पण सांगितलंय तुम्हाला की तुमच्याकडे जर पतीचं आधार कार्ड नाही, वडिलांचं आधार कार्ड नाही, ई केवायसी होऊ शकत नाही, पती हयात नाहीत, वडील हयात नाही, तर कुठले डॉक्युमेंट द्यायचे हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय, व्हिडिओ पण शेअर केले, इथं लिंक पण दिली, त्याच्यात पण सांगितलंय, तो व्हिडिओ पहा. आता काय कमेंट येत आहेत माहिती आहे का, ताई आमचा डिवोर्स झालाच नाही, आम्ही एकटे राहतो, आमच्या नवऱ्यापासून आम्ही विभक्त राहतोय, आता आम्ही कसं ई केवायसी करायची कारण आमचा डिवोर्स झालाच नाही, मग आम्ही डॉक्युमेंट्स कुठले द्यायचे? तर ह्याच्यावर सुद्धा मी बोललेली आहे, व्हिडिओ शेअर केलाय मी आजच, तो व्हिडिओ पहा, त्याच्यात तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली. आता ट्रेंडिंग विषय हा आहे की आता ती अपडेट आली आपल्याला की कुठले डॉक्युमेंट द्यायचे, पण आता हा ट्रेंडिंग विषय आहे की आमचा डिवोर्स झाला नाही ताई, तरी पण आम्ही एकट्या राहतोय, आम्ही आईवडिलांबरोबर राहतोय किंवा मी एकटी राहते ताई, मला कोणच नातेवाईक नाहीयेत, मग मी ई केवायसी कशी करू, मी कोणाचं डॉक्युमेंट देऊ? तर या विषयावर मी लाईव्ह घेतलेली आहे, तो व्हिडिओ पहा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी त्याच्यामध्ये ऑफिशियली दिलेली आहेत. आणि मला माहिती आहे तुम्हाला हात खूप दुखत आहे सध्या, हाताला खूप प्रॉब्लेम झाला ना, खूप असं दुखतोय माझा हात, तरी पण काम चालू आहे, तर काय हल्ला ना की दुखतोय, हल्ला की दुखतोय. तर ही एक अपडेट होती, नक्कीच तुम्हाला ही अपडेट आवडलेली असणार आहे. आवडली असेल तर इतर महिलांपर्यंत तो व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्या माध्यमातून त्या महिलांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील योजनेच्या अंतर्गत. चला तर मग परत भेटू तुमच्याच प्रश्नांवर उत्तरांचा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.